मोटरसायकल चोरी करणारा आंतरराज्य मधील आरोपी अटकेत, एकूण चार लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, एकूण नऊ मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बसवराज तेली, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घडणारे चोरी, मोटरसायकल चोरी, घरफोडी गंभीर गुन्ह्याचे घटनास्थळी लागलीच भेट देऊन उघड गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक अभिजित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई केली आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिजित देशमुख यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेला पोलीस ठाणे हद्दीत घडणारे गंभीर गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेशित केले आहे. अटकेत आरोपी हा सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील कोल्हापूर रोड विष्णू अण्णा फळ मार्केट येथे चोरीची मोटरसायकल विक्रीकरिता येणार असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे जाऊन वॉच केले असता तेथे एक इसम त्याच्या ताब्यात एक पांढऱ्या रंगाची होंडा ॲक्टिवा सहा जी मोपेड मोटरसायकल, तिचा आर टी ओ क्रमांक एम एच दहा डी एस बावन्न एकोणसत्तर ही ताब्यात मिळून आल्याने तसा त्यांचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास लागलीच चौकशी कामी ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पथकाने आरोपीकडे कसून तपास केला असता आरोपीने सांगली शहर पोलीस ठाणे भाग पाच गुन्हा रजिस्टर नंबर वीस दोन हजार चोवीस भादवीस कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरीस गेलेली मोटरसायकल चोरून ने चोरून नेली असल्याची कबुली त्यांनी दिली. सदर आरोपी सांगली शहर पोलीस ठाणे, विश्रामबाग पोलीस ठाणे, हुपरी पोलीस ठाणे, शिवाजीनगर पोलीस ठाणे, निपाणी पोलीस ठाणे, जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीत अशाच प्रकारचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे आरोपीस याचे निवेदन घेऊन त्याचप्रमाणे निवेदन पंचनामा करून आरोपी याच्याकडून एकूण नऊ मोटरसायकल, एकूण चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तरी सदर आरोपी यास सदर गुन्ह्यात अटक केली असून आरोपी यांना माननीय न्यायालयाने दोन दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सतरा त्रेसष्ट संदीप पाटील, सांगली शहर पोलीस ठाणे करत आहेत.